कंटिन्यू बघूया आपण काय होतं माहित नाही. चलो ठीक आहे. सो पुन्हा परत आपण आपल्या टॉपिकवर असं होतो की विद्यार्थ्यांची जे स्किल आहे त्याच्यामध्ये सर्वजण लक्ष ठेवा, फार इम्पॉर्टंट पार्ट आहे. अबॅकस तर कोणीही शिकवेल, पण हा एक मोठा पार्ट आहे, रिव्हॉल्युशनचा पार्ट आहे. या देशाला महासत्ता बनवायचं असेल तर पिढी ही शारीरिक आणि बौद्धिक दोन अंगाने मोठी सशक्त पाहिजे. आणि त्याच्यासाठी त्यांचं होमवर्क, त्यांचं म्हणजे जर तुम्हाला असं वाटतं की तुमच्या लेकरांनी बसल्या बसल्या त्यांची समाधी लागली पाहिजे, त्यांना अभ्यासाची असेल, जे काय असेल, त्याचा छंद असेल, त्याच्यासाठी शारीरिक श्रम होणं गरजेचं असतं. आणि शारीरिक श्रम नाही झालं की मग अंगामध्ये अनवॉन्टेड जी काही एनर्जी असते, चंचलता असते, ती उफाडून येत असते. आणि मग तुम्ही त्याला कितीही रागाने बदडून जरी काढलं, अर्ध्या अर्ध्या तासाने दर वेळेस बँड सारखं बदडून काढलं, तरी तो परत पुन्हा परत त्याच्या अंगात ते नखरे येणार. परत सांगतो, कारण त्याच्या अंगात ती एनर्जी आहे. म्हणून काय असतं, गुड पॅरेंट्स, गुड टीचर आणि एज्युकेशन सिस्टम काय म्हणते की स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीजमध्ये मुलांना टाका, त्यांना स्ट्रगल करू द्या, त्यांना संघर्ष करू द्या, त्यांना घाम काढू द्या. घाम निघाला की मग त्यांची अनवॉन्टेड मुवमेंट कमी होते. त्यांना नॅचरल खाऊ घाला. म्हणजे असं नाही की लगेच घाम काढला की लगेच चल रे बाबा जाताना पावड्या समोसा चारतो तुला, असं नाही. <coughs> सॉरी. <coughs> त्यांना लगेच भूक लागली की ऍपल चारा, भूक लागली की त्यांना चिक्कू चारा, चिक्कू चारून झाला का केळं खाऊ घाला, केळं खाऊन झाले का मोसंबी खाऊ घाला. त्यांना असं बकरीसारखं लागल्या दिवसभर त्यांचं चरवण चालू ठेवा. पण देताना त्यांना निसर्गाने जे दिलेलं आहे आपल्यासाठी, आपल्यासाठी निसर्गाने जे, आपल्यासाठी समोसा नाही दिला निसर्गाने, आपल्यासाठी पाववडा नाही दिलेला, आपल्यासाठी पाणीपुरी नाही दिलेली, आपल्या तोंडाचे चोचले आहेत. आणि जे तोंडाला आवडतं ते शरीराला आवडत नाही. आणि मग ते शरीर नंतर आपला हिसका दाखवतं. आणि नंतर मग आपण कमवलेले कष्टाचे पैसे डॉक्टरकडे जाऊन आपण म्हणतो माझ्या नशिबी का आलं. मग तुम्हाला कोणी सांगितलं होतं पाववाड्यावाल्याकडे बंदी लावायला? हा रिटर्न गिफ्ट आहे तुम्हाला. हा थोडक्यात सांगतोय. सो ओके, सो पुन्हा परत कोण मनीषा सगळे टू एव्हरी वन. ताई मी कदाचित मेसेजकडे बघत नाही. सो शेवटी तुम्हाला तुमच्याशी गप्पा मारेल ना तेव्हा बोलूया आपण. सो पुन्हा परत आपण प्रॅक्टिसकडे जाऊ. आता इमिजिएटली ना प्रेझेंटेशन माझं ऑन असेल मी असं समजतो. एकच मिनटं घेतो आणि आपण इमिजिएटली याच्याकडे जाऊ. माझी बडबड बडबड चालू जर तुम्हाला पण वाटेल बाबा अबॅकस शिकवतो का बडबड करतो का माणूस. चला 1-2 मिनिटं, एकच मिनिटं, कारण आपल्याला प्रॅक्टिस करायची सर्वांना.
ओके, चला आलो मी. आणि सर्वजण तयार राहा, नोटबुक पेन घेऊन. आपण एक फक्त एक थोडी कन्सेप्ट क्लिअर करून देतो मी तुम्हाला. लेव्हल, इथं एक प्रश्न आला होता आज, म्हणून पुन्हा परत सांगतो. लहान मुलं असतील, प्लीज इकडे लक्ष द्या, लहान मुलं असतील अर्ली, एकदम अर्ली एजचे, त्यांच्यासाठी 8 लेवल असतात. आता हे जे मुलं आहेत ना, प्लीज इकडे लक्ष द्या, बिगनरवाले, हे बिगनरवाले, तर डेफिनेटली ह्या 7 लेवल आपण पेड त्यांना शिकवणार आहोत, पेड शिकवणार आहोत आणि ही लेवल आपण त्यांना फ्री शिकवणार आहोत. हा एक प्रश्न आला होता म्हणून समजून सांगतो. प्रत्येक विद्यार्थ्याला लेवल 0 आपण शिकवणार आहे, एक तर पेड किंवा नॉन पेड. तुम्हाला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचायचं असेल तर तुम्ही फ्री कॅम्पच्या माध्यमातून लेवल 0 प्रत्येकाला शिकवणार. आणि मग म्हणून त्यांचा प्रश्न होता, ज्या कोणी ताईने विचारलं मला की मग सर नेमक्या लेवल किती, तर मी त्यांना परत आवर्जून सांगतो, लेवल इथून स्टार्ट करण्याआधी, लेवल 1 आणि लेवल 2 स्टार्ट करण्याआधी लेवल 0 शिकवलीच पाहिजे. मग ती पद्धत आहे फ्री, इकडे लक्ष द्या, फ्री शिकवा किंवा पेड शिकवा, काही प्रॉब्लेम नाही. पेड शिकवायचे असेल तर त्याच्यासाठी आपल्याकडे लेवल 0चं बुक आहे, सिस्टमॅटिक त्याची एक्झाम पेपर येतो, सिस्टमॅटिक त्याचं सर्टिफिकेट मिळतं, ऑनलाईन ऑफलाईन 2 पद्धतीच्या एक्झाम आहेत. हे सर्व करून आपण या विद्यार्थ्यांना लेवल 0 आपण शिकवू शकतो. आणि मग ती फ्री शिकवायची का पेड शिकवायची तो तुमचा पार्ट आहे, तो तुमचा कर्मसिद्धांताचा पार्ट आहे, तुम्हाला कशा पद्धतीने स्टार्ट करायचं. पण प्रत्येक विद्यार्थ्याला लेवल 0 शिकवलीच पाहिजे, कारण हा बेस आहे. खऱ्या अर्थाने हे शिकलो की विद्यार्थ्यांमध्ये एक कॉन्सन्ट्रेशन होतं, या अबॅकसची आवड निर्माण होते आणि तुम्हाला आणि पालकांना पण समजून येतो की हे कार्य करणार आहे की नाही, तिथंच लक्षात येऊन जातं. तिथंच एखाद्याची दांडी गुल झाली तर समजून घ्यायचं हे काही करणार नाही बाबा, हे काय अबॅकससाठीच जन्माला आलं नाही, याला चढू द्या वेगळा, याला ढोल ताशा वाजू द्या याला. एखाद्याला लेजिमच खेळायचा असेल तर तो कशाला इकडे येणार, एक सांगण्याचा उद्देश असा आहे, बाकी काही नाही. सो ओके, परत पुढे जाऊया. त्यानंतर आपण हे बघितलंच होतं काल, हे सर्व आपण बघितलं, हे सर्व व्हिडिओ बघितले काल आपण सर्व, हे सर्व आपण गोल सेटिंग केले. रजिस्ट्रेशन बद्दल पण कोणाची तरी मेसेज होता, मी आज हा मेसेज टाकून देईल, ही साईड टाकून देईल. संस्थेचा हा एक ऑथराइज नंबर आहे, प्लीज इकडे लक्ष द्या, ऑथराइज नंबर आहे, संस्थेचा ऑथराइज अकाउंट नंबर आहे, अकाउंट नंबर आहे. तर मी पुन्हा परत विनंती करून सांगेल की जर तुम्हाला रजिस्ट्रेशन पासून कधीही आर्थिक व्यवहार करताना संस्थेच्या नंबरवरच करा, पर्सनल माझा कधीही नंबर वापरू नका, कारण मला पण इन्कम टॅक्सचा प्रॉब्लेम असतो, माझं पण अबाउट 10 9 11 लॅक्सच्या पुढे इन्कम आहे, त्याच्यामुळे मला पण इश्यू असतो, म्हणून पर्सनल कधीच पाठवू नका, ही पुन्हा परत रिक्वेस्ट करतो. ओके, परत पुढे जातो. त्यानंतर हे आपण बघितलं होतं. हा, डे 5ला सुरुवात केली म्हणून हे घेतलं होतं मी. आणि त्याच्यानंतर हे लेवल प्रमाणे काय फरक असतो की लेवल 0 मध्ये विदाऊट फॉर्म्युला कॅल्क्युलेशन असतात, लेवल 1 मध्ये इन हाऊस फॉर्म्युला आणि नेक्स्ट हाऊस फॉर्म्युला असतो, लेवल 2 मध्ये ऑल फॉर्म्युले असतात. प्लीज इकडे लक्ष द्या. पुन्हा परत मी असं म्हणेन, लेवल 1 आणि लेवल 3 सारखाच सिलेबस असतो, सारखाच असतो. त्याचं कारण आहे सांगेल. त्याच्यानंतर लेवल 4 आणि लेवल 2 आणि लेवल 4 सारखाच सिलेबस असतो, सारखाच सिलेबस असतो. त्याच्यानंतर लेवल 1 आणि लेवल 3चा सारखाच सिलेबस असतो.